ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी शशांक हगवणे वय तेवीस यांनी गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलं आहे. मुळशी तालुक्यातील भुकुम इथं शुक्रवारी दिनांक सोळा मे रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास ही घटना घडली. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून क्रूर वागणूक दिल्यानेच वैष्णवी यांनी स्वतःचं जीवन संपवल्याचं तक्रार पोलिसात करण्यात आली आहे. शुक्रवारी सोळा मे रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास वैष्णवी शशांक हगवणे वय तेवीस हिने बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून स्वतःचं जीवन संपवलं. यामध्ये तिचा मृत्यू झाला आहे. असं जीवन संपवलेल्या सुनेच्या आई-वडिलांनी सासरच्या मंडळींवर गंभीर आरोप केलाय. हुंड्यासाठी आपल्या लेकीचा छळ सुरू होता, त्यातून तिने स्वतःचं जीवन संपवलं असल्याचा आरोप वैष्णवीच्या आई-वडिलांनी केलाय. ज्याप्रमाणे हगवणे कुटुंबियांनी घरातील लहान सुनेचा अमानुषपणे छळ केला, त्यामुळे तिने आपलं जीवन संपवलं. अगदी असंच काहीसं मोठ्या सुनेचाही छळ हगवणे कुटुंबियांनी केला. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये हगवणेंच्या मोठ्या सुनेने पौड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. त्याबाबत गुन्हाही दाखल केलाय. सासरे राजेंद्र यांनी कपडे फाटेपर्यंत मारहाण केली आणि मनास लज्जा निर्माण होईल असं कृत्य केलं. मात्र तेव्हाही राजकीय दबावापोटी त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. तेव्हाच कठोर कारवाई झाली असती तर कदाचित लहान सून वैष्णवीवर हे टोकाचं पाऊल उचलण्याची वेळ आली नसती. आता एवढं होऊन अजित पवारांचे पदाधिकारी असलेले सासरे राजेंद्र पोलिसांच्या हाती लागेनात आणि त्यामुळं संताप व्यक्त केला जातोय. राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी मुलीच्या घरच्यांकडून एक्कावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवर मुलीशी लग्न करून दिलं अशी माहिती एफ आय आर मधून समोर आली आहे. त्याचबरोबर ते सर्वजण कोणत्याही कारणास्तव वाद घालत तिच्यासोबत भांडण करत. लग्न झाल्यानंतर साधारण चार पाच महिन्यांनी सासू लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली, ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून सून वैष्णवीस घालून पाडून बोलून तिचे चारित्र्यावर संशय घेत सासू लता, ननंद करिश्मा हगवणे, सासरे राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे यांनी शारीरिक व मानसिक त्रास देणं सुरू केलं अशी माहिती एफ I R मध्ये देण्यात आली आहे.
एफ I R मध्ये दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये गरोदर असताना याची माहिती पती शशांक याला सांगितली असताना त्याने तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन हे बाळ माझं नाही, दुसऱ्या कोणाचं तरी असेल असं म्हणून पती शशांक आणि सासरच्या लोकांनी तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण केली होती. त्यामुळे शशांक याने वैष्णवी ही जबरदस्तीने शिवीगाळांनी मारहाण करून माझ्या घरातून चालती हो, नाहीतर मी तुला हाकलून देईन असं म्हणून राहते घरातून हाकलून दिलं होतं. त्यानंतर वैष्णवी ही माहेरी आल्यानंतर तिने तिच्यासोबत होत असलेल्या छळवणूक आणि हुंड्यासाठी पैशाची मागणी याबाबत माहिती तिच्या आईवडिलांनी दिली होती. त्याचबरोबर सासरच्या कुटुंबियांकडून मानसिक त्रास सहन न झाल्यानं दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वैष्णवीने जाचाला कंटाळून औषध जेवणातून खाऊन स्वतःचा जीव संपवण्याचा प्रयत्न केला होता, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. जेव्हा पहिल्यांदा वैष्णवीने स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यामुळे तिचा जीव वाचला होता. तिच्यावरती चार दिवस उपचार सुरू असतानाच तिचे सासरचे कोणतेही नातेवाईक तिला बघण्यासाठी देखील दवाखान्यात आले नव्हते. त्यानंतर वैष्णवीची तब्येत ठीक झाल्यानंतर तिला पुन्हा सासरी पाठवून देण्यात आलं. त्यानंतर साधारण पंधरा दिवसानंतर तिची पती शशांक याने वैष्णवीच्या माहेरी जमीन खरेदी करण्यासाठी दोन कोटी रुपयांची मागणी केली. त्यावेळी तिच्या माहेरून पैसे न मिळाल्यामुळे जावई शशांक यांनी घरी जाऊन वैष्णवी हीच तुझ्या बापाने मला पैसे दिले नाही, तुझ्या बापाला काय भीक लागलीये काय, मी तुला काय फुकट पोसणार आहे का, तुझ्या बापाने मला पैसे दिले नाहीत तर मी तुझ्या अख्ख्या खानदानाचा काटाच काढतो असं म्हणत वैष्णवीला धमकी दिली होती. याबाबत वैष्णवीने माहेरी सांगितलं असल्याचा उल्लेख एफ I R मध्ये आहे. पुण्यातील प्रसिद्ध ससून रुग्णालयात वैष्णवीचे शवविच्छेदन करण्यात आले आहे. डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर ताटिया यांच्या अहवालात वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्याने झाल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. शरीरावरती रक्त साकळल्याचे डाग आहेत. अंतर्गत अवयव आणि इतर नमुने रासायनिक तपासणीसाठी आखून ठेवण्यात आलेले आहेत. वैष्णवीने गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवल्याचं सांगण्यात येत असलं तरी वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आढळल्यानं तिची हत्या करण्यात आली आहे का असा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. पोलिसांनी वैष्णवीच्या हत्येच्या दिशेने तपास करावा अशी मागणी तिच्या कुटुंबियांनी केली आहे.